श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण मार्च महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्टी करायच्या आहेत, महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचे आहेत, मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, त्यासाठीचे शुभ मुहूर्त कुठले, त्याचबरोबर शिक्षण योग, आरोग्य योग, वाहन वास्तू योग या संदर्भातील इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपल्याला विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची सिंह रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नस्वामी रविदेव यांचं गोचर कुंभ राशीतनं होतंय. चौदा तारखेपर्यंत रविदेव कुंभ राशीतनं गोचर करतील आणि पंधरा तारखेनंतर मात्र रविदेवांचं गोचर मीन राशीतनं होण्यास सुरुवात होईल. तुमचे लग्नस्वामी जेव्हा मीन राशीतनं गोचर करतील त्यावेळेस बुधदेव, शुक्रदेव, राहुदेव यांच्या युतीमध्ये येतील. तुम्हाला सध्या स्थितीमध्ये साडेसाती सुरू नाहीये, पण एकोणतीस तारखेनंतर मात्र एकोणतीस मार्च पासून तुम्हाला सुरू होणारी साडेसाती ही विशिष्ट फलदायी ठरणार आहे. लहानपणोती यास म्हटलं जातं. ही साडेसाती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण कार्य संपन्नतेकडून कडे घेऊन जाणारी ठरणार आहे. अशा या साडेसातीनं जाण्यासाठी सुरुवातीचे जे काही आपण उपासना देणार आहोत या माध्यमातनं, तर त्या उपासना तुम्ही जर सुरू केल्या तर निश्चित तुम्हाला संपूर्ण साडेसातीचे जे अडीच वर्ष आहे ते लाभदायक ठरू शकतील. लग्न स्वामींची स्थिती पाहताना आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा महिना अतिशय शुभ आहे. महत्वाचे कागदपत्रांवरती सह्या करायच्या, मीटिंग्स प्लॅन करायच्या, चौदा तारखेनंतर करा, विशिष्ट फल प्राप्त होईल. एखादं कन्फ्युजन असेल ते दूर होईल आणि त्या माध्यमातून तुमचं कार्य उत्तमरित्या तुम्ही पूर्ण करून घेऊ शकाल. धनस्थानाचे अधिपती बुधदेव ज्यांचं गोचर अष्टमात होतंय. बुधदेव मीन राशीतनं गोचर करतात म्हणजे त्यांच्या नीच राशीतनं गोचर करतात. बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये संभ्रमित स्थिती जाणवणार आहे. कुठलाही डिसिजन घ्यायचा आहे किंवा आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे किंवा शेअर मार्केटमधील तुमचं काम असेल त्या कामामध्ये सुद्धा करू की नको अशी द्विधा मनस्थिती निश्चित निर्माण होऊ शकते. पण हे कुयोग अगदी अल्प प्रमाणात राहणार आहेत. याचं कारण म्हणजे तुमचे धनस्थानाचे अधिपती बुधदेव यांचं गोचर शुक्रयुक्त राहुयुक्त होत आहे. शुक्रदेव हे उच्चीचे आहेत, त्यामुळे ते नीचभंग करतील बुधदेवांचा, त्यामुळे तुम्हाला विशिष्ट फल प्राप्त होईल आणि फार मोठ्या प्रमाणातील कन्फ्युजन न निर्माण करता अगदी अल्प प्रमाणात तुम्हाला ही कुफळं प्राप्त करून देतील. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम हा महिना म्हणता येईल. तृतीय स्थानाकडे जाऊयात. तिसऱ्या घराचे अधिपती शुक्रदेव ज्यांचं गोचर अष्टमातनं होत आहे. शुक्रदेवांची स्थिती अतिशय उत्तम आहे, त्यामुळे भावंडांचं सौख्य प्राप्त होणं, महत्वाची कामे मार्गी लागणं, लहान सहान प्रवास योग घडणं असे उत्तम स्थिती या संपूर्ण महिनाभरात राहणार आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थानाचे अधिपती मंगळदेव ज्यांचं गोचर मिथुनेतनं होत आहे.
मंगळदेव मिथुनातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतात, ते म्हणजे इन्व्हेस्टमेंट करण्याचे योग आणतात. त्याचबरोबर तुम्हाला एखादं महत्त्वपूर्ण कार्य संपन्नतेकडे घेऊन जातात. अर्थात ते कार्य म्हणजे तुमचं वास्तूचं आणि वाहनाचं असू शकतं. संकल्पित स्वप्नपूर्तीकडे घेऊन जाणारा हा संपूर्ण महिना राहणार आहे. तुम्हाला योग्य आधुनिक पद्धतीचे एखादं वाहन खरेदी करण्याचा योग सुद्धा या महिन्यात आहे. पंचमस्थानाकडे जाऊयात. पंचमस्थानाचे अधिपती गुरुदेव, ज्यांचं गोचर दशमात न होतंय. संपूर्ण महिना कॉमर्स, सायन्स आणि शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ आहे. कला क्षेत्रातलं शिक्षण घेणाऱ्या वर्गाला तर अगदी उत्तम आणि तुम्हाला नाविन्यपूर्ण शिक्षण प्राप्त करून देण्यासाठी विशिष्ट फळ प्राप्त होणार आहे. याचं कारण म्हणजे तुमच्या पंचमस्थानाचे अधिपती गुरुदेव, ज्यांचं गोचर शुक्रदेवांच्या राशीतनं होत आहे आणि शुक्रदेवांचं गोचर गुरुदेवांच्या राशीतनं होत आहे. हा अतिशय शुभ योग, अन्योन्य योग होत आहे गुरु आणि शुक्राचा. आणि त्यामुळे तुम्ही जे करणार आहात, जे शिक्षण घेणार आहात, ते कला कौशल्य प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची विशिष्ट कृपा. सायन्स साईडनी आणि कॉमर्स साईडनी शिक्षण घेणाऱ्या वर्गाला एक विशिष्ट महत्त्वपूर्ण या माध्यमातून मी उपासना देऊ इच्छिते, कारण त्या उपासनेची तुम्हाला गरज चौदा मार्च पर्यंत लागू शकते. मग ती उपासना म्हणजे गणपती स्तोत्र पठण करायचं आहे चौदा मार्च पर्यंत. म्हणजे तुमच्या शिक्षणातील थोड्याफार प्रमाणात ज्या काही अडचणी येत आहेत किंवा फॉर्म फिलअप करायचं आहे किंवा ऍडमिशनला जायचं आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये काही अडचणी अडथळे येत असतील तर ते सुद्धा संपुष्टात येऊ शकतील. या तुमचा अभ्यास अतिशय उत्तम प्रकारे होऊ शकतो. षष्ठ स्थानाकडे जाऊया. सहाव्या घरामध्ये मकर रास आणि शनिदेवांचं गोचर सप्तमात न होतंय. महिला वर्गांना विशिष्ट सांगू इच्छिते, ओटीपोट दुखणं, कंबर दुखणं, पाय पोटऱ्या दुखणं या काही समस्या तुम्हाला होत असतील, त्रासातनं तुम्ही जात असाल तर तुम्हाला या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीतनं कमी जो त्रास आहे तो कमी होण्यास मदत होणार आहे. तोपर्यंत मात्र थोडीशी तब्येतीच्या तक्रारी तुम्हाला राहू शकतात. मोठ्या प्रमाणातील हे कुयोग अजिबात नाहीत, पण किरकोळ प्रमाणात जरी असले तरी सुद्धा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं खूपच गरजेचं ठरणार आहे. मेडिटेशन करणं, व्यायाम करणं, योग्य आहार घेणं हा या माध्यमातून माझ्याकडनं तुम्हाला सल्ला राहील. पुढील स्थानाकडे जाऊया, सप्तम स्थान. सप्तम स्थानावरनं आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या संपूर्ण महिनाभरात जोडीदाराचं सौख्य उत्तमरित्या मिळणार आहे. भागीदारी पार्टनर सोबत सुद्धा जुळवून घेताना काही ज्या अडचणी येत होत्या किंवा विचारांची देवाणघेवाण करताना काही अडचणी समस्या येत होत्या त्या सुद्धा संपुष्टात येतील. तुम्ही आता समजून घ्याल आणि एकमेकांनी साथ सोबत करत तुमचा व्यवसाय तुम्ही उच्च स्तरावरती घेऊन जाऊ शकाल. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरून आपण काय पाहतो तर भाग्यस्थानावरून आपण नोकरीची संधी पाहतो, त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती पाहतो. या ठिकाणी मंगळदेवतेची रास आहे. मंगळाचं गोचर लाभात न होतंय. मंगळदेव तुम्हाला विशिष्ट फळ काय देतील तर आध्यात्मिक उपासना वाढवतील, घरामध्ये होम हवन, धार्मिक कार्यक्रम तुमच्या घरामध्ये आयोजित होतील आणि या माध्यमातून सुद्धा तुम्हाला त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल. बरोबर भाग्योदयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना विशिष्ट आहे.
तुम्हाला या महिन्यामध्ये जे काही तुम्ही कार्य हाती घेणार आहात ते पूर्णत्वाकडे घेऊन जाणार आहात, स्वप्नपूर्तीकडे घेऊन जाणारा असा उत्तम महिना म्हणता येईल. राशी कुंडलीतील दशम स्थानाकडे जाऊया, ज्यावर आपण व्यवसाय पाहतो. ज्यांचे कॉस्मेटिक संदर्भातील व्यवसाय आहे, सोने चांदी या संदर्भातील व्यापारी वर्ग आहे, त्यांच्यासाठी अतिशय शुभ योग या संपूर्ण महिनाभरात आहेत. कारण या ठिकाणी गुरुदेव आहेत, या ठिकाणी शुक्रदेवतेची रास आहे, शुक्रांचं गोचर उचित न होत आहे, त्यामुळे तुमचा व्यवसाय अधिक तेजीने तुम्ही पुढे घेऊन जाऊ शकणार आहात. त्याचबरोबर ज्यांचे शेअर मार्केटमधील काम आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना विशिष्ट फळ प्राप्त करून देणार आहे, कारण शुक्रदेवांची स्थिती उत्तम आहे. त्याचबरोबर जमीन खरेदी विक्री करणारा वर्ग, कन्स्ट्रक्शन संदर्भातील कामे करणारा वर्ग यांच्यासाठी विशिष्ट फळ प्राप्त करून देणारा हा संपूर्ण महिना म्हणता येईल. त्याचबरोबर छोटाखानी व्यापारी आहेत त्या वर्गासाठी सुद्धा एक विशिष्ट कार्य किंवा विशिष्ट काम तुम्ही हाती घेणार आहात, नवीन बिझनेसमध्ये काही वाढ करून घेणार आहात आणि त्या माध्यमातून तुमचा व्यवसाय तुम्ही डेव्हलप करण्याकडे तुमचा कल जास्तीत जास्त या महिन्यात राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला रविदेव आत्मविश्वास प्राप्त करून देतील चौदा तारखेनंतर. राशी कुंडलीतील लाभस्थानाकडे जाऊयात. लाभस्थान या ठिकाणी असणारी बुधदेवतेची रास आणि बुधदेवतेचं गोचर अष्टमात होत आहे, त्यामुळे अचानक लाभ प्राप्तीचे शुभ संकेत आहेतच, पण तुम्ही एखाद्या ठिकाणी योग्य ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याची सुद्धा अचानक संधी तुम्हाला प्राप्त होत आहे आणि त्या माध्यमातून विशिष्ट लाभही प्राप्त होणार आहेत. असा लाभयोग अतिशय सुंदर आणि उत्तमरित्या तुम्हाला या महिन्यात दिसून येत आहे. खर्चाकडे जाऊयात. बारावं घर हे खर्चस्थान आहे. या ठिकाणी चंद्रदेवतेची रास, चंद्रदेव जर सव्वा दोन दिवसांनी परिवर्तित होतात तसा आपल्या खर्चातील चढ उतार दिसून येत असतो. पण या ठिकाणी राहू देवतेची पंचमदृष्टी येते, त्यामुळे तुमच्या व्यवसायासाठी विशिष्ट तुम्ही खर्च करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि त्या माध्यमातून तुमचा व्यवसाय तुम्ही मोठ्या स्तरावरती घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने उत्तम स्थिती तुम्हाला या महिन्यात लाभत आहे. जरी तो खर्च झाला तरी तो सकारात्मक आहे आणि त्याचा तुम्हाला विशिष्ट फळच प्राप्त होऊ शकतं, अशा अनुषंगाने तो खर्च म्हणता येईल. आता आपण ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठीचे ग्रहमान कसे आहे ते पाहूयात. वधूवरांचा विवाह योग पाहताना तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहणं अतिशय गरजेचं ठरतं. त्या माध्यमातून विवाहाचं स्थळ, दिशा, अंतर या सगळ्या गोष्टी माहिती पडू शकतात. पण राशी कुंडलीनुसार तुम्हाला गुरुबळ आहे का आणि त्या गुरुबळाच्या माध्यमातून तुमचं विवाहाचं कार्य सिद्धीला जाईल का, या दोन गोष्टी पाहता येतात. आणि या अनुषंगाने विचार केला तर तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये विवाहाचं सौख्य उत्तम आहे, त्याचबरोबर विवाहाचे योगही उत्तम आहे. त्यामुळे नक्की प्रयत्न करा, प्रयत्नात राहा. विवाहाच्यासाठी जी काही दिशा अंतर आहे ती माहिती हवी असेल त्यासाठी मला संपर्क करा, त्याच्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. त्यासाठी उपासना करणे तितकंच गरजेचं आहे. मग ती उपासना कोणती कराल तर रविदेव कुंभ राशीतनं गोचर ज्यावेळेस करतात त्यावेळेस शनिदेवांच्या युतीमधनं ते गोचर करत आहेत. तर तुम्हाला विशिष्ट फळ काय देत आहेत की अचानक तुम्हाला संताप होणं, चिडचिड होणं, मानसिकता ही तुमची थोडीशी डळमळीत होणं, एखाद्या विचारावरती तुमचं एकमत न होणं, कारण तुमची रास निश्चयाची आहे, मानी आहे. कुठलाही निर्णय घेतला तर तो तुम्ही ठामपणे त्यावरती राहता. परंतु आता सध्याच्या गोचरीमधील रविदेव हे शनियुक्त असल्यामुळे यामध्ये थोडीशी तफावत होत आहे. मग या संपूर्ण महिनाभर तुम्ही सूर्याला अर्घ्य दिलं, रवी देवतेची उपासना केली तर नक्की तुमचं मत एक निश्चय एका मतावरती राहू शकेल आणि त्या माध्यमातून तुमचं करिअर तुम्ही उत्तमरित्या पुढे भविष्याकडे घेऊन जाऊ शकाल. दुसरी उपासना कोणती करायची आहे तर आर्थिक नियोजन व्यवस्थित राहण्यासाठी, शेअर मार्केटमधील ला लाभ प्राप्त होण्यासाठी, महत्त्वपूर्ण कार्यामध्ये यश संपादन होण्यासाठी या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. म्हणजे तुमचा उद्योग व्यवसाय, नोकरी यातील स्थिरता प्राप्त होऊ शकेल. तर आज आपण आता समजून घेतलं की या संपूर्ण महिनाभर कुठली उपासना करायची आहे, विवाह योग कसा आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.